नमस्कार. आता आपल्यासमोर कीर्तनाचे आख्यान सादर करण्यासाठी येत आहे हभप ब्रह्मई देवानंद सुर्लेकर. तो 12वी विज्ञान शाखेत शिकत आहे आणि कीर्तन विद्यालय फोंडा येथे गुरुवर्य श्री सुहासबुवा वझे यांच्याकडे तो कीर्तनाचे धडे घेत आहे. धन्यवाद.
सज्जन हो, कीर्तनाच्या पद्धतीप्रमाणे आता आपण सर्वांनी मिळून थोडा वेळ नाम संकीर्तन करूया. त्याकरता सर्वांनी ताट बसावे, डोळे मिटावे, जोऱ्याने टाळी वाजवावी व मुखाने नाम घ्यावे. हा जय जय राधारमण गिरिधारी, गिरिधारी श्याम मुरारी. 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 गिरिधारी श्याम मुरारी, गिरिधारी श्याम मुरारी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, नवदुर्गा माता की जय, भारत माता की जय. सज्जन हो, पुढे होणाऱ्या महाभारत युद्धामध्ये भगवान गोपाल कृष्णाची आम्हाला मदत हवी असे पांडवांचे दृढमत होते. द्वारकेला कोणी जावे ते निश्चित झाले. सर्वानुमते अर्जुनाने जावे असे ठरले. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे उठून नित्यकर्म करून धनुर्धारी अर्जुन निघाला. सज्जन हो, सकाळची वेळ, मंगलमय वेळ, साधना, हरिनाम, भक्ती, अभ्यास करण्याची वेळ. सकाळच्या वेळी पक्ष्यांचा किलबिलाट असतो. अशा वेळी कितीतरी भक्त देवाची प्रार्थना करतात, भूपाळ्या म्हणतात. कवी म्हणतात, प्रभात झाली, दिशा उजळल्या, प्रभात झाली, दिशा उजळल्या. प्रभात झाली, दिशा उजळल्या, पक्षी किलबिलती हो, पक्षी किलबिलती हो. प्रभात झाली, दिशा उजळल्या, पक्षी किलबिलती, भूपाळ्याने म्हणून किती गजन, भूपाळ्याने म्हणून किती गजन, देवा आळविती हो, देवा आळविती हो, देवा आळविती.
सज्जन हो, आज बऱ्याच लोकांना पहाट, सूर्योदय, सकाळ म्हणजे माहीतच नाही. ह्याला कारण आपल्यातला आळस. म्हणून रात्री लवकर झोपावे व पहाटे लवकर उठावे हीच खरी आपली भारतीय संस्कृती आहे. अर्जुन पहाटे लवकर उठणारा होता. जीवनामध्ये नित्यकर्म महत्वाचे. आपण दररोज नित्यकर्म करावे, देवाची प्रार्थना करावी, जपजाप्य करावे, देवाची स्तुती करावी. कवी म्हणतात, उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे, सत्कर्म योगे वय घालवावे, अये सर्वामुखी मंगल बोलवावे, जय जय रघुवीर समर्थ. सज्जन हो, अर्जुन महान पराक्रमी शूरवीर होता व सुंदर व हिरो सुद्धा होता, पण त्याचबरोबर तो देवाचा निस्सीम भक्त होता. हे अतिशय महत्वाचे आहे. आपण कितीही मोठे असलो तरी विश्वव्यापक परमेश्वराची आपल्यावर कृपा हवी आणि त्याकरता उपासना, सत्कर्म, सत्यनीती हवी. हे सर्व अर्जुनाकडे होते, आपल्याकडेही असावेत. मुकाने हरिनाम घेत अर्जुन द्वारकेला निघाला. अहो, द्वारका सुंदर नगरी होती. तिथे हरिनामाचा जय जयकार होत असे. अनेक भक्त तिथे देवाला भेटायला तिथे येत असत. कवी त्या भगवंताचे कटावात वर्णन करतात. श्रवणी मनोहर मकर कुंडले, श्रवणी मनोहर मकर कुंडली, श्रवणी मनोहर मकर कुंडली, फुल्ल गल्ल कर्णात दीर्घसू, फुल्ल गल्ल कर्णात दीर्घसू, श्रवणी मनोहर मकर कुंडली, फुल्ल गल्ल कर्णात दीर्घसू, प्रसन्न लोचन इंदुवदन तिल पुष्पनासिका कुंदर दनहनो.
श्रवणी मनोहर मकर कुंडली फुल्लगल्ल कर्णात दीर्घ सुप्रसन्न लोचन इंदुवदन तिल पुष्पनासिका कुंदरदन हनु. श्रवणी मनोहर मकर कुंडली फुल्लगल्ल कर्णात दीर्घ सुप्रसन्न लोचन इंदुवदन पुष्पनासिका कुंदरदन अदर बिंबगत हास्य मंद मंद हरी आनंदाचा कंद, हास्य मंद मंद हरी आनंदाचा कंद, हास्य मंद मंद हरी आनंदाचा कंद, आनंदाचा कंद बापुढे भक्त सदा गोविंद. सज्जन हो, सर्वांग सुंदर असणाऱ्या सुवर्णाच्या द्वारका नगरीत अर्जुन पोहोचला. रथातून खाली उतरणार तोच, तिथे त्याला दुसरा रथ दिसला. चौकशी केल्यावर कळले दुर्योधन महाराज आले आहे. दुर्योधन द्वारकेकडून मदत मिळेल या अपेक्षेतून भगवंताकडे आला होता. दुर्योधन भगवंताच्या महालात आला तर देव झोपलेले. नवे नवे तर देवाने झोपेचे सोंग घेतलेले. देवाला पूर्ण कल्पना होती की आज हे दोघे राजे येणार. परमेश्वर हा सर्वज्ञ आहे, त्याला कोणीही फसवू शकत नाही. सज्जन हो, आज कितीतरी लोक देवळात राहूनच देवाला फसवतात हे आपल्या अनुभवाला येते. पण देव फसणार नाही, आपणच फसणार हे सर्वांनी लक्षात ठेवावे. कीर्तन आपल्याला हे शिकवते. दुर्योधन विचार करतो, कुठे बसावे? देवाच्या पायाकडे? छे छे छे, मी राजा आहे, पराक्रमी आहे आणि देवाच्या पायाकडे बसावे? छे. देवाच्या पायाकडे भरपूर जागा होती. अहो, खाली बसणार तरी सुद्धा भरपूर जागा होती. पण दुर्योधनाचा अहंकारी भाव असा होता की तो स्वतःला देवापेक्षा मोठा समजत होता. देवाच्या डोक्याकडे जागा नव्हती, तरी पण तो तिथे कसा बसा तरी टेकला. हा प्रभूच्या शिराकडे तो, प्रभूच्या शिराकडे तो स्वमहत्वास्तव असे अकविमानी. आ आ स्वमहत्वास्तव असे अकविमानी. होईल काय हंस, होईल काय हंस, ब्रह्म्याच्या बैसला बकविमानी. राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 सीतापते राम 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 सीतापते राम. आ राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम राम हरे हरे राम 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 सीतापते राम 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 रघोत्तमा राम राम. सज्जन हो, अहंकाराने उन्मत्त असणारा दुर्योधन मीच मोठा समजून देवाच्या डोक्याकडे जाऊन बसला. सज्जन हो, हंस आणि बगळा ह्याची तुलना कधी होऊच शकत नाही. हंस हा श्रेष्ठच आहे आणि बगळा हा कनिष्ठ. दुर्योधन जरी देवाच्या डोक्याकडे जाऊन बसला तरी सुद्धा तो देवापेक्षा मोठा होऊच शकत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवावे. अहो, एवढ्यात भगवत भक्त अर्जुन आला. देव झोपलेले पाहिले. पायाकडे भरपूर जागा असताना दुर्योधन देवाच्या डोक्याकडे टेकलेले पाहून मनोमन त्याने त्याचे आभार मानले आणि आपण मात्र देवाच्या पायाजवळ जाऊन बसला. अर्जुनाला पूर्ण कल्पना होती की आम्ही देवाचे दास, भक्त, पाईक आहोत म्हणून. सज्जन हो, आज कितीतरी लोक देवाच्या नावावर मदोन्मत्त झालेले दिसतात.
देव सर्वश्रेष्ठ आहे याचे भान आज बऱ्याच लोकांना नाही. अर्जुनासारखे कितीतरी लोक स्वतःला देवाचे दास, पाईक म्हणून घेतात. कवी म्हणतात, आम्ही देवाचे पाईक पाईक, देवाचे पाईक पाईक, देवाचे पाईक पाईक, आमुचा श्रीहरी नायक नायक, ओ पाईक पाईक, देवाचे पाईक पाईक. आमुचा भाव देवा पायी, देवा पायी, आमुचा भाव देवा पायी, देवा पायी. आ आ आ आ देवा पायी, आमुचा भाव देवा पायी, देवा पायी, आमुचा भाव देवा पायी, देवा पायी, आम्ही देवा वाचून नाही नाही, देवा वाचून नाही नाही, देवाचे पायिक पायिक, देवाचे पायिक, ओ पायिक, ओ पायिक. सज्जन हो, देवाचे पाय अर्जुन चेपू लागला.
जीवनात आपल्या स्थानाला, आसनाला, पदाला, खुर्चीला खूप महत्त्व असते. ते स्थान, पद सत्यनीतीला धरून टिकवणे खूप महत्त्वाचे आहे. अर्जुनाला आपली जागा, योग्यता, आपली पायरी माहीत होती. तो देवाच्या पायाजवळ जाऊन बसला. जे आपल्या खुर्चीपासून भ्रष्ट होतात, जे भ्रष्टाचार करतात, पदाचा दुरुपयोग करतात, त्यांना जीवनात काहीही स्थान नसते. सुभाषितकार म्हणतात, स्थान भ्रष्टान शोभन्ते दंता केशान खानराः इति विज्ञाय मम मतिमान स्वस्थानं न परित्यजेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सज्जन हो, आपल्या जीवनात पहा, आपले हे दात असेपर्यंत आपण हे दात दाखवू शकतो, पण तोच दात जर पडला, तुटला की आपण त्यांना ठेवतो का? नाही, आपण त्यांना फेकून देतो, कारण ते स्थान भ्रष्ट झाले. दुसरे केस, जे केस डोक्यावर असेपर्यंत चांगलेच दिसतात. स्त्रीचे केश हे भूषणच आहे, पण तेच केस जर गळले, डोक्यावरून खाली पडले, जेवणात पडले की आपण त्याचा तिरस्कार करतो, शी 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 म्हणतो, कारण ते स्थान भ्रष्ट झाले. आपल्या बोटावरची नखं बोटावर असेपर्यंत चांगली दिसतात, मग आपण त्यांना नेल पॉलिश लावून छान छान सजवतो, पण तीच नख जर आपण कट केली, तुटली की आपण त्यांना ठेवतो का? नाही, आपण त्यांना फेकून देतो, कारण ते स्थान भ्रष्ट झाले, म्हणजे आपल्या स्थानावरून निसटले. असेच आपल्या माणसाचे आहे. जो माणूस सत्यता, प्रामाणिकपणा, माणुसकी सोडतो आणि अहंकारी होतो, त्याच वेळी तो स्थानभ्रष्ट होतो. जसा दुर्योधन झाला. आपण अर्जुनासारखी भक्ती करूया आणि श्री कृपेला पात्र होऊया.
अहो, दोघेही आल्याचे लक्षात आल्यावर भगवान उठले. तो समोर अर्जुन, त्याची चौकशी केली, क्षेमकुशल विचारले. तो मागे बसलेला दुर्योधन म्हणतो, देवा मी पूर्वी आलो. तेव्हा देवाने त्याचीही चौकशी केली. भगवान म्हणाले, दुर्योधना, अर्जुना, तुम्ही दोघेही एकाच वेळी कसे काय? युद्धामध्ये विरोधक उभे राहिलेले. अरे तुमच्यात युती वगैरे झाली की काय? आज कोणाचीही कुणाबरोबर युती होते. अहो कॅबिनेट दर्जा पाहिजे, फायदा हवा. तेव्हा दुर्योधन म्हणाला, देवा युती नाही. मग तुम्ही दोघेही एकाच वेळी कसे काय? तर पुढे होणाऱ्या महाभारत युद्धामध्ये मदत मागायला. अर्जुन तूही? होय देवा. त्याकरता पूर्वी सुद्धा राजे एकामेकांना मदत करायचे. आपटकाळी संकटकाळी आजही लोक एकमेकांना मदत करतात. सज्जन हो, कवी म्हणतात, हा न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. सज्जन हो, भगवान म्हणाले, मी युद्ध करणार नाही, शस्त्र धरणार नाही, फक्त युक्तीच्या चार गोष्टी सांगेन. दुर्योधन मनात विचार करतो, आपल्याला सैन्य पाहिजे. खरं तर तुमच्या आमच्याकडे फक्त बोलणारे, हे करूया ते करूया म्हणणारे खूप आहेत. अहो आज गरज आहे कृपेची, अशा माणसाची सर्वांनाच गरज आहे, फक्त आश्वासने नकोत. भगवान म्हणाले, अर्जुना माग, काय पाहिजे ते माग. तेव्हा दुर्योधन म्हणाला, देवा मी मागणार, मी मागणार असे म्हणू लागला. ह्या गोष्टी दोघांच्याही समोर होत्या, आत बाहेर नाही. कारण देवाकडे भेद भाव द्वेष मत्सर हेवे दावे आपला परका विरोधी पक्षाचा असे भेद नाही. अहो देव सर्वांचाच, जो ईश्वराला भजेल त्याचा. भगवान दुर्योधनाला म्हणाले, दुर्योधना, अर्जुन तुझ्यापेक्षा लहान आहे, लहानाची समजूत आधी.
सज्जन हो, आपणही प्रपंचात लहानाची समजूत आधी काढतो. खाऊ आणला की लहान मुलांना सर्वप्रथम देतो. लहानाचे कौतुक सगळेजणच करतात. असा व्यवहार सगळीकडे असतो. म्हणून भगवान दुर्योधनाला म्हणाले, दुर्योधना, अर्जुन तुझ्यापेक्षा लहान आहे, लहानाची समजूत आधी. पण दुर्योधन काही ऐकेना, मी मागणार मी मागणार असे म्हणू लागला. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा त्याला मागू दे. दुर्योधन काय मागणार ह्याची कल्पना अर्जुनाला होती. अहो, दुर्योधन देवा विरोधी होता. धर्म, सत्यता, नीती त्याला नकोच होती. अहो, फक्त सत्ता हवी होती. मदोन्मत असणारा दुर्योधन म्हणाला, देवा मला सर्व यादवी सैन्य दे. भगवान म्हणाले, दिले. देवाचा निरोप घेऊन दुर्योधन निघाला. आता अर्जुन उरला. भगवान त्याची परीक्षा घेत विचारतात, अरे वेड्या, काय केले? माग म्हटल्यावर मागायचेस ते सोडून तू गप्प बसलास. इतर पांडव काय म्हणतील? माझी द्रौपदी काय म्हणेल? तेव्हा अर्जुनाने हात जोडून देवाला नम्र विनंती केली की हे देवा, आम्हाला तू पाहिजेस, तुझ्या कृपेत आम्ही युद्ध करणार, ह्याच्या पलीकडे आम्हाला काहीही नको. अहो, खरा भक्त तोच जो ईश्वराला आपलासा करतो. एकदा का ईश्वराची कृपा झाली की सर्व विश्व ईश्वराधीन आहे. खरे भक्तच देवाला ओळखतात, त्याच्या नामाची गोडी ओळखतात, तेच खऱ्या अर्थाने जगतात. कवी म्हणतात, नामामृत गोडी वैष्णव जाणती, नामामृत गोडी वैष्णव जाणती, नामामृत गोडी वैष्णव जाणती, येर चर पडती काग जैसे, येर चर पडती काग जैसे, नामामृत गोडी वैष्णव जाणती, नामामृत गोडी वैष्णव जाणती, वैष्णव जाणती, वैष्णव जाणती. सज्जन हो, नामामृत गोडी अर्जुनाने जाणली आणि पुढे होणाऱ्या महाभारत युद्धामध्ये भगवान गोपाल कृष्णाच्या मदतीने विजय मिळवला. हाच आदर्श आपण सर्वांनी घ्यावा. हीच खरी आपली भारतीय संस्कृती आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून अर्जुनासारखी भक्ती करूया आणि श्री कृपेला पात्र होऊया. मूळ पद्यात पद्यकार तेच सांगता, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पार्वती पते हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.